सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकशे आठ रुग्णवाहिकेने प्रभावीपणे सेवा दिली. ग्रामीण आणि दुर्गम भागातील गंभीर आणि अतिगंभीर रुग्णांना गोल्डन अवर्समध्ये वैद्यकीय सेवा पुरवली जात असून मागच्या दहा वर्षात सिंधुदुर्गातील एक लाख साठ हजार पाचशे तेहतीस रुग्णांना ही मोफत सेवा दिली गेली आहे. रुग्णांना गोल्डन अवरमध्ये उपचार देण्यासाठी रुग्णवाहिकेत प्रगत उपकरणं, औषधं आणि प्रशिक्षित डॉक्टर उपलब्ध आहेत. त्यामुळे मोठा फायदा होत असून सेवा मोफत असल्यानं आर्थिक भुर्दंड देखील वाचतो. आजवर दोनशे चव्वेचाळीस प्रसूती या रुग्णवाहिकेतच झाल्या. सहा हजार नऊशे त्रेचाळीस अपघातग्रस्त रुग्णांसाठी, एक लाख आठ हजार चारशे सत्तावीस सर्वसाधारण रुग्णांसाठी एकशे आठ मदतीला आली आहे. राज्यात एक कोटी दहा लाख एक्याऐंशी हजार तीनशे तीन रुग्णांना मोफत सेवा एकशे आठनं पुरवल्याची माहिती एकशे आठचे जिल्हा व्यवस्थापक विनायक पाटील यांनी दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.